नमस्कार. आनंद आनंद आनंद, अभिनंदन सर्व शेतकरी बांधवांचे अभिनंदन. कशासाठी? तर सरकारने मदत जाहीर केली. मात्र कुठे मदत जाहीर केली, कितीची मदत जाहीर केली, किती रुपये कशाला जाहीर केले आणि कधी भेटणार आहेत हे पैसे? यासोबतच कच्च्या पक्क्या घरांचे पैसे भेटणार का, काळ्या मातीचे पैसे किती भेटणार, यासोबत सपाट भागात पैसे किती भेटणार, सरकारचा निर्णय नेमका कोणत्या शेतकऱ्यांसाठी आहे, यासोबतच पूरग्रस्त असल्यावरच पैसे भेटणार का, इतर गोष्टीमध्येही पैसे भेटणार का, जनावरांना पैसे भेटणार का, यानंतर मात्र सरकारचे हे पैसे आपल्याला दिवाळीच्या अगोदर येणार का दिवाळीच्या नंतर येणार, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आज बघायचे आहेत. नेमकं सरकारचं GR जे आहे काय सांगतो, शेतकऱ्यांना कोणकोणत्या मदत होणार आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांना जे आहे अतिवृष्टीमुळे पुरामुळे झालेल्या परिस्थितीमध्ये जे आहे एक मदतीचा हात सरकारकडून जे आहे मोठ्या प्रमाणात बघायला भेटतो आणि ते मात्र राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी सगळ्यात मोठा GR जे आहे आपण घेऊन आलो आहोत. बघा, व्हिडिओला सुरुवात करू. बघा, पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर. बघा, सुरुवात आहे पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदत पॅकेज जाहीर. नुकसान काय आणि किती मिळणार मदत जाणून घ्या. बघा, Maharashtra heavy rain government relief package म्हणजेच काय, तर राज्य सरकारने जे आहे सगळ्यात मोठं पॅकेज तयार केलं आहे. मात्र बऱ्याच शेतकऱ्याला लक्षात येत नव्हतं की आम्हाला किती पॅकेज आहे, किती पैसे भेटणार, कोणत्या ठिकाणी किती भेटणार, याची काही जिल्ह्यावाईज यादी आहे का, यासोबतच आमच्याकडे असलेले जे काही बँकेचे थकीत आहेत ते भरायचेत का नाही भरायचेत, या सगळ्या प्रश्नाचं उत्तर बघा. जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी आणि पुरांमुळे निर्माण झालेल्या आपत्तीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने मोठा निर्णय घेतल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. या काळात झालेल्या नुकसानीची दखल घेऊन सरकारने 253 तालुके पूरग्रस्त बाधित म्हणून घोषित केले आहेत. बघा, महाराष्ट्रातील पूर्ण तालुक्यापैकी किती तालुके जे आहे पूरग्रस्त आपल्याला घोषित केले आहेत, तर 253 तालुके. एवढा मात्र तुम्हाला लक्षात आलेलं पाहिजे, 253. दिनांक 7 ऑक्टोबर 2025, कधी तर 7 ऑक्टोबर 2025 रोजी घेतलेल्या निर्णयानुसार पूरग्रस्त नागरिक आणि शेतकऱ्यांसाठी विशेष मदत पॅकेज रिलीफ फंड ज्याला जे आपण म्हणतो त्याला आणि विविध सवलती लागू करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. शासकीय निकष काय आहेत, हा सर्वात मोठा प्रश्न जे आहे त्यावर येतो की नेमकं शासकीय निकष यासाठी काय लागू करण्यात आलेले आहेत, कोणत्या शेतकऱ्यांसाठी ही मदत ठरणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांसाठी मदत ठरणार नाहीये. यानंतर मात्र हे 253 तालुके जे आहेत आपल्याला पाहायचे आहेत. बघा, सगळ्यात जास्त मोठा भाग येतो तो मराठवाड्याचा. यानंतर मात्र मनुष्यहानी आणि अपंगत्व.
जिथं काही मनुष्यहानी झालेली आहे, म्हणजे जीवितालाच धोका झालेला आहे किंवा काही पूरग्रस्त भागामुळे जे आहे अपंगत्व आलेलं आहे, असा भाग जो आहे अशा लोकांना जे आहे सगळ्यात मोठी मदत जी आहे सरकार करणार आहे. मृत व्यक्तींच्या वारसांना 4 लाखापर्यंत अर्थसहाय्य. म्हणजेच काय तर पावसाच्या पाण्यामुळे वाहून गेला किंवा पावसाच्या पाण्यामुळे घर फुटलं, घरात पाणी घुसल्यामुळे जीव गेला, अशा जे मृत व्यक्ती आहेत त्या व्यक्तींना मात्र सरकार अर्थसहाय्य 4 लाखापर्यंत करणार आहे. 60%पेक्षा अधिक अपंगत्व असल्यास 2.5 लाख मदत करणार आहे. म्हणजेच काय तर या पूरग्रस्त परिस्थितीमुळे, पावसामुळे जे आहे 60%पेक्षा जास्त अपंगत्व असल्यास जवळपास 2.5 लाखाची मदत ही सरकारकडून होणार आहे आणि त्यासाठी मात्र आपल्याला 60%च्या वरचं अपंगत्व जे आहे पाहिजे असतं. यानंतर मात्र जखमी व्यक्ती रुग्णालयात दाखल झाल्यास 5400 ते 16,000 पर्यंत मदत. म्हणजेच काय तर कोणाला जे आहे पडला असेल, या पूरग्रस्तामध्ये जखमी झाला असेल किंवा आपल्या शेतात जे आहे काही चुकून जे आहे पाय घसरून पडला, अशा काही व्यक्ती असतील जे की सरकारी किंवा बाकीच्या ठिकाणी उपचार घेत असतील, अशांना 5400 ते 16,000पर्यंत मदत जाहीर झाली आहे. घर पडझड मदत सगळ्यात मोठी आहे बघा. पूर्णतः नष्ट झालेले घर पक्के किंवा कच्चे असतील, म्हणजे जमिनीदोस्त झाले, म्हणजे जमिनीचाच भाग राहिला, खंडर झाले, या सपाट भागात 1,20,000 रुपये जे आहेत नवीन घर भाग बांधण्यासाठी देण्यात देणार आहेत. यानंतर डोंगराळ भागामध्ये 1,30,000ची मदत जी आहे सरकार करणार आहे आणि यानंतर मात्र ही मदत मनरेगाच्याही मदतीने होऊ शकते. अंशतः पडझड झालेली घर म्हणजे थोडीफार पडझड जी आहे घरात झालेली असेल तर तिथे सरकार जे आहे पक्क्या घरांना 6,500 रुपये देणार आहे आणि कच्च्या घरांना 4,000 रुपये देण्यात येणार आहे. झोपडीसाठी आता ज्यांची झोपडी आहे, जे पुरापूर परिस्थितीत पाण्यात वाहून गेली, त्यांना मात्र 8,000 रुपयाची मदत सरकार करणार आहे आणि गोठ्यासाठी मात्र गाईच्या 3,000 रुपयाची. म्हणजे सरकारने एक डिटेलमध्ये घेतला आहे. या निर्णयाचं स्वागत जे आहे या निर्णयाचं स्वागत जे आहे सरकारचं होत आहे. बघा, नुकसानीचे प्रकार काय आहेत आणि आपल्याला कोणकोणते नुकसानीचा अर्थसहाय्य भेटणार आहे बघा. तर बघा, प्रकारामध्ये मदतीची रक्कम आणि कमाल मर्यादा हे तीन प्रकारचे आहेत. जिरायत पिके म्हणजे काय तर 8,500 प्रति हेक्टर रुपये जे आहेत मदतीची रक्कम सरकारकडून देण्यात येईल. जास्तीत जास्त 3 हेक्टर यामध्ये मर्यादा आहे. म्हणजेच काय तर आपण 3 हेक्टरपर्यंत प्रति हेक्टर 8,500 पैसे घेऊ शकतो. यानंतर मात्र बागायत पिके, बागायत पिकेला 17,000 प्रति हेक्टर जे आहे आपल्याला मदत होणार आहे. जास्तीत जास्त आपण 3 हेक्टरपर्यंत मदत घेऊ शकतो. यानंतर बहुवार्षिक पिके ज्यामध्ये आपल्याला 22,500 प्रति हेक्टर भेटणार आहेत.
म्हणजेच काय तर जास्तीत जास्त 3 हेक्टरपर्यंत आपण पैसे घेऊ शकतो. यानंतर गाळ काढण्यासाठी शेतजमीन याला प्रति हेक्टर 18,000 रुपये जे आहे तर अनुदान आपल्याला पाहायला भेटतं, जे की शेतातला गाळ आपल्याला जे आहे काढता येईल. यानंतर मात्र जमीन खरडून गेल्यास अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना, ज्याची जमीन मातीसकट खरडून गेली त्यांना 47,000 प्रति हेक्टर आहे. मात्र याची सीमा काहीही नाही. याचाच अर्थ तुम्हाला 8 एकर जरी जमीन असेल किंवा 10 हेक्टरची जरी जमीन असेल तरी याला मात्र आपल्याला सीमा नसल्याचं पाहायला भेटतं. यानंतर मात्र बघा इतर सवलती जे काही आपल्याला आहेत ते बघायचे आहेत Maharashtra सरकारच्या. बघा इतर सवलतीमध्ये जमीन महसुलात सूट म्हणजे काय तर जमीन आणि महसूल जे आहे विभागामध्ये आपल्याला सूट भेटणार आहे. सहकारी कर्जाचे पुनर्गठन म्हणजे काय तर सहकारी जे काही कर्ज असते त्याचे पुनर्गठन आपल्याला इथे पाहायला भेटत असते. आणि यानंतर मात्र सरकारने असंही सांगितलं आहे की बऱ्याच ठिकाणी बँकाचे कर्ज काढले असले तर 3 महिने बँकांनी या शेतकऱ्यांना पैसे मागायला नाही पाहिजे, मागले नाही पाहिजे. आणि असं होत असेल तर सरकार जे आहे त्या बँकाच्या कर्मचाऱ्यांना सस्पेंड करत आहे. आणि असं झालं सुद्धा संभाजीनगरमधल्या घटनेनंतर मात्र काही कर्मचाऱ्यांना सस्पेंड करण्यात आलेलं आहे. बघा शेताशी संबंधित कर्ज वसुलीचा 1 वर्षाची स्थगिती म्हणजे काय, शेतीच्या संबंधित जे कर्ज वसुली आहे त्यांना 1 वर्षापर्यंत स्थगिती दिलेली आहे, कारण तो अफेक्टेड भाग असल्यामुळे ते शेतकरी अफेक्टेड आहेत आणि नुकसानग्रस्त असल्यामुळे त्यांना 1 वर्षापर्यंत तुम्ही कर्ज मागू शकत नाही, तर असे बँकाला जे आहे सक्त जे आहे वसुली देण्यात आलेली आहे. वीज बिलात माफी आहे म्हणजे काय तर वीज बिल तुमचं जर कितीही असो त्याच्यात एक क्रायटेरिया सरकारचा ठरलेला आहे, तेवढं शेतकऱ्यांना माफी आहे. यानंतर मात्र परीक्षा शुल्क माफी तसेच 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांची फीस माफ, परीक्षा शुल्क सुद्धा त्यांना माफ आहे. 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांची फीस माफ आहे. म्हणजे यात कोणती फीस येते तर शालेय फीस येते, एक्झाम फीस येते, सगळ्या प्रकारच्या जे फीस आहेत ते माफ आहे. फक्त आपल्याला अफेक्टेडग्रस्ताचं म्हणजे काय तर पूरग्रस्त नुकसानग्रस्ताचं सर्टिफिकेट घ्यावं लागेल की आम्ही जे आहे तर लाभार्थी आहोत. हा निर्णय घेतल्यामुळे पूर आणि अतिवृष्टी बाधित झालेले लाखो शेतकरी कुटुंबांना एक मोठा मदतीचा हात दिलासा मिळणार आहे. म्हणजे काय तर सरकारनं जे काही निर्णय घेतला आहे यासाठी जवळपास 31,500 कोटीचं जे आहे एक पूर्ण सरकारने पॅकेज जे आहे जाहीर केलेलं आहे. आणि हे पॅकेज जे आहे सगळ्या तालुक्यातील म्हणजेच काय तर 100 जवळपास 53 तालुके जे आहे यामध्ये येतात. तर 153 तालुक्यामध्ये जे आहे, सॉरी 253 तालुक्यामध्ये जे आहे सरकार मदतीचा हात म्हणून जाणार आहे आणि सर्वांना जे आहे रिलीफ फंडामार्फत मदत करणार आहे. आता आपलं एकच काम आहे की आपण फक्त शेतकरी म्हणून जे आहे आपल्या शेतात काय काय नुकसान झालं हे दाखवून देणं आणि त्याला जे आहे आपण अफेक्टेड आहोत असं सांगणं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.